हरिहरेश्वरला काही पर्यटक पर्यटनासाठी गेले होते. त्यावेळेस त्यांनी एका पार्किंगच्या ठिकाणी गाडी पार्क करायसाठी गेले. त्या ठिकाणी त्यांना तिथे गेल्याच्यानंतर कळलं की पार्किंगचे दीडशे रुपये होतात. ठीक आहे, परंतु त्यांना दीडशे रुपये खूप जास्त वाटले म्हणून ते त्यांच्या प्रिमायसेसमधून त्यांनी यू टर्न घेतला. तर हॉटेल मालकाला राग आला आणि हॉटेल मालकाने पूर्णपणे पार्किंगचे माझे दीडशे रुपये दे, नाहीतर मी तुझी गाडी जाऊ देणार नाही, अशी गुंडगिरीची भाषा करतोय. प्रसंगी पोलीससुद्धा आले, पण पोलिसांना सुद्धा जुमानत नाही, तुम्हाला काय करायचं आहे ते करून घ्या, अशी दंडेलशाही आपल्या महाराष्ट्रात चालू आहे. आणि कसा आपला पर्यटनाचा विकास व्हायचा?
आता त्यांनी ही गाडी इथे थांबवून ठेवली आहे. तर आम्ही त्यांना काय बोललो, सर दीडशे रुपये खूप जास्त होतात, आम्ही जस्ट युटर्न मारण्यासाठी तुमच्या जागेवरती आलं. तर तो बोलतो ही माझी जागा आहे, तर माझ्या जागेवरती तुम्ही आलेला आहे, तर अ, आम्ही तुमची गाडी अडवून ठेवली आहे. आता ही गाडी यांनी अडवून ठेवली आहे. आता मी त्यांच्याशी रिक्वेस्ट करतोय की सर अ, मी पे करतो तुम्हाला एक एकशे पन्नास रुपये, तरी पण त्यांनी ही गाडी अशी अडवून ठेवली आहे. यांचा गाडी नंबर आहे M H zero six A W zero four five six. ही आमची गाडी आहे. त्यांनी आम्ही गाडी काढताना जशी अशी धाव घेतली आणि हा असा डॅमेज पण केलेला आहे इथे.